मंडळी, काही आठवड्यांपूर्वी मुंबईतील कबुतरखान्यांचा मुद्दा विधान परिषदेत उपस्थित करण्यात आला होता. कबुतरखान्यांमुळे आरोग्यावर परिणाम होत असल्याचं सांगत प्रश्न उपस्थित केला गेला. यानंतर मुंबईतील सर्व कबुतरखाने बंद करण्याचे निर्देश मुंबई महानगरपालिकेला तात्काळ देण्यात येतील असं मंत्री UdaySamant यांनी म्हटलं होतं. तसंच काही रहिवाशी भागात सुद्धा कबुतरांना दाणे दिले जातात. यामुळे कबुतरं एका ठिकाणी एकवटतात, पण या कबुतरांमुळे श्वसन विकार, दुर्गंधी वाढते व त्या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्या नागरिकांनाही त्याचा रोजचा त्रास सहन करावा लागतो. या सर्व मुद्द्यांवरून एक प्रकरण सुरू झालं, जे आज न्यायालयीन मुद्दा बनलंय. नेमकं काय आहे हे कबूतर प्रकरण? कबूतर खाण्याबद्दल जैन धर्माकडून का विरोध केला जातोय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, सध्या मुंबई महापालिकेच्या हद्दीत 51 कबूतरखाने आहेत. या ठिकाणी कबुतरांमुळे श्वसन विकार, दुर्गंधी आणि प्रदूषण वाढत असून यावर नियंत्रण आवश्यक आहे, असं मंत्री UdaySamant काही दिवसांपूर्वी म्हणाले होते. मुंबईत Gateway of India, GPO, NS road petrol pump, August Kranti Maidan, Girgaon Chowpatty, Navjeevan society, Malabar Hill, MS Ali road junction आणि दादर या प्रमुख ठिकाणी कबुतरखाने असून इथं बऱ्याच वर्षांपासून कबुतरांना खाण्यासाठी दाणे टाकले जातात. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या KEM रुग्णालयातील श्वसनविकार चिकित्सा आणि पर्यावरण प्रदूषण संशोधन केंद्रामार्फत करण्यात आलेल्या सर्वेक्षणामध्ये कबुतरांची विष्ठा आणि पर यामध्ये फंगल स्पोर्स आढळून आले होते. यामुळं माणसांना एक्स्ट्रेन्सिक ॲलर्जिक अल्व्होलिटिस हा आजार होऊ शकतो. या आजाराची खोकला, दमा, ऑक्सिजनची पातळी कमी होणं इत्यादी लक्षणं दिसू शकतात. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या स्वच्छता आणि आरोग्य उपविधी 2006 नुसार अघोषित क्षेत्रात पक्षी वा प्राण्यांना खायला घातल्यास सार्वजनिक ठिकाणी उपद्रव माजवणं या कलमाअंतर्गत दंड आकारला जातो. मुंबईतील प्रमुख कबुतरखान्यांमध्ये दादर 3500, गेटवे ऑफ इंडिया 3000, CSMT post कार्यालय 1500 आणि गिरगाव चौपाटी 1166 अशा प्रमाणात कबुतरांची गर्दी आहे. या ठिकाणी कबुतरांना नियमित अन्न व पाण्याची सोय उपलब्ध असल्यानं त्यांची संख्या वाढती आहे. महत्त्वाचं म्हणजे कबुतरांनी बदलते वातावरण आणि परिस्थितीशी जुळवून घेतल्याचं दिसतं. दुसरं म्हणजे धार्मिक महत्त्व देखील त्यांच्या वाढीस पोषक ठरलंय. एक कबूतर दरवर्षी 12 किलो विष्ठा करतं, जी बुरशीजन्य व जंतू संसर्गास पोषक ठरते. त्यामुळे संगमरवरी आणि चुन्याच्या इमारतींवर रासायनिक परिणाम होतो. कबुतरांच्या विष्ठेमुळे दगडी इमारती व स्मारकांचं नुकसान होतं. कबुतरांमुळे मोठी आणि पक्की बांधकामं देखील खराब होत असल्याचं समोर आलंय. कबुतरांचा त्रास नको यासाठी इमारती, घरे, बाल्कनी यांना जाळ्या बसवण्यात आल्याचं दिसतं.
त्यामुळे अशा जाळ्यांना मुंबईत सर्वाधिक मागणी आहे. कबुतरांमुळे जंतू संसर्ग पसरत असून काही गंभीर आजार देखील होत असल्याचं अभ्यासात नमूद केलंय. वैद्यकीय दृष्टिकोनातून कबुतरांमुळे श्वसन विकार, त्वचा रोग, ॲलर्जी आणि बुरशीजन्य संसर्ग होण्याची शक्यता आहे. कबुतरांच्या विष्ठेतून हिस्टोप्लायमा क्लॅमायडोफिला यासारखे रोगजनक सूक्ष्मजीव पसरतात. विशेषतः BirdFanciersLung नावाचा आजार कबुतरांच्या संपर्कातून होतो. मुंबईतील अनेक धार्मिक ठिकाणी सकाळच्या वेळेत कबुतरांना अन्न घालण्याची परंपरा आहे. या प्रथेमुळे कबुतरांच्या संख्येत वाढ होते आणि त्यांचे वास्तव्य सार्वजनिक जागांमध्ये वाढतं. हे पक्षी माणसाळलेले असल्यानं ते माणसांना घाबरत नाहीत आणि सार्वजनिक ठिकाणी सहजपणे फिरतात. इतकंच नाही तर इतिहास, कथा, कादंबऱ्या, चित्रपट, गाणी यामध्ये देखील कबुतरांचा सकारात्मक उल्लेख असल्यानं त्यांच्याप्रती सर्वांचीच सहानुभूती आहे. दादरमधील ऐतिहासिक कबूतरखान्यावरील बंदीवरून जैन समाज आक्रमक झाला असून समाजानं आंदोलन सुरू केलं होतं. दरम्यान आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेत कबूतरखान्यावरील ताडपत्री हटवली. यावेळी पोलिसांशी झटापटही झाली. मात्र काही वेळानं पोलिसांच्या मध्यस्थीनं हे आंदोलन मागे घेण्यात आलं. या कबूतरखान्याची जागा वाचवण्यासाठी नागरिकांकडून बराच काळ प्रयत्न सुरू आहेत. कबूतर ही शांततेचं प्रतीक असून या जागेमुळं दादरच्या सौंदर्यात भर पडते असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळं हा कबूतरखाना तोडून टाकू नये अशी मागणी जोर धरतीये. 2-3 दिवसांपूर्वी इथे प्रार्थना सभा होणार होती. जैन धर्मगुरूंसह अनेक प्रमुख व्यक्ती उपस्थित राहणार होते. मात्र सभेआधीच आंदोलक आक्रमक झाले आणि सभा रद्द करण्यात आली. या एकूण प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच झालेल्या बैठकीत कबुतरांच्या संरक्षणाची बाजू घेतली. मुख्यमंत्री बोलताना म्हणाले की कबूतरखाने अचानक बंद करणं योग्य नाही. कबूतरखान्यांमुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात असे आरोप होत असले तरी त्याचा शास्त्रीय अभ्यास करण्याची गरज आहे. तसंच कबुतरांना खाऊ घालण्यासाठी एक विशिष्ट वेळ निश्चित करण्याचा नियम तयार करता येऊ शकतो अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली. एकंदरीतच कबुतरं म्हणजे फक्त एक पक्षी नाहीत तर काहींसाठी ती श्रद्धेचा भाग आहेत, काहींसाठी शहराच्या समस्येचं मूळ. एकीकडे सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न आहे तर दुसरीकडे धार्मिक भावना. प्रशासन, न्यायव्यवस्था आणि समाज या तिघांनाही एकत्र बसून यावर तोडगा काढावा लागणार आहे. प्रश्न केवळ कबुतरांच्या अस्तित्वाचा नाही तर प्रश्न आहे आपल्याला कोणत्या शहरात जगायचंय, कोणत्या विचारसरणीला प्राधान्य द्यायचंय याचा. हे प्रकरण आता न्यायालयात आहे. पुढचं काय होणार, कोण जिंकणार आणि कुणाची बाजू मान्य केली जाणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच आम्ही या प्रकरणाच्या प्रत्येक अपडेटवर नजर ठेवून आहोत. तत्पूर्वी कबूतरखान्याच्या या नव्या वादावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.